फुलमोगरा येथे राष्ट्रीय महामार्गावर भरधाव ट्रकच्या चालकाने स्कूटीला धडक दिली. यात महिला जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. भंडारा तालुक्यातील फुलमोगरा येथे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न रोडवर दिनांक आठ फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या दरम्यान प्रिया एकनाथ लांडगे, वय पंचवीस वर्षे, राहणार संत रविदास चौक, लाखनी ही आपल्या आईसोबत ॲक्टिवा स्कूटी क्रमांक एम एच एकोणपन्नास बी टी शून्य एक अठ्ठ्याऐंशीने लाखनी येथून भुगाव वडोदा येथे दर्शनाकरिता राष्ट्रीय महामार्गाने जात असताना फुलमोगरा गावाजवळ मागेहून येणाऱ्या एका अज्ञात ट्रकच्या चालकाने त्याच्या ताब्यातील ट्रक निष्काळजीपणे लापरवाहीने चालवून त्यांच्या मोपेडला मागेहून धडक दिली आणि ट्रक चालक घटनास्थळावरून पसार झाला. यात प्रिया आणि त्यांची आई हे दोघेही रोडवर स्कूटीसह कोसळल्याने प्रियाच्या आईला डोक्याला जबर मार लागून जखमी झाली. तिला लोकांच्या मदतीने उपचाराकरिता लक्ष हॉस्पिटल भंडारा येथे दाखल करण्यात आले असून फिर्यादी प्रिया लांडगे यांच्या तक्रारीवरून आणि जखमीच्या एम एल सी रिपोर्टवरून पोलीस स्टेशन जवाहरनगर येथे अज्ञात ट्रक चालकाच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार कडव हे करीत आहेत.